आपलं प्रत्येकाचं हक्काचं घर असावं, ते आपण आपल्या पद्धतीने सजवावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. कलाकारांची आलिशान घरं नेमकी कशी असतात हे पाहायला प्रेक्षकांना आवडतं. आज आपण पाहणार आहोत आपल्या सगळ्यांची लाडकी धगधग गर्ल माधुरी दीक्षितच्या Sea Facing आलिशान घराची झलक. माधुरीच्या घराचा एंट्रन्स फारच डिझायनर असा पाहायला मिळाला. त्यानंतर प्रशस्त असा हॉल, ज्यात फॅमिली फोटोज, माधुरीला मिळालेले अवॉर्ड्स, टेलिस्कोप, पियानो या सगळ्या गोष्टी अगदी सुंदर पद्धतीने ठेवलेल्या होत्या. या घराचे इंटिरियर सध्या सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहे. याच सोबत या घरात गणपती बाप्पाची मूर्ती, बाप्पाच्या फोटोची सुंदर फ्रेम सुद्धा दिसून आली. सोबतच होम डेकोरच्या वस्तू, सुंदर पेंटिंग्स या सगळ्याच गोष्टी लक्षवेधी आहेत. या घराला आम्हाला छान आणि आर्टिस्टिक वाईब द्यायची होती असं माधुरीने सांगितलं. याचसोबत म्युझिक आणि थिएटर यात मी इंटरेस्टेड आहे आणि आमची मुलं सुद्धा असं डॉक्टर राम म्हणाले आणि म्हणूनच तो पियानो त्यांनी हॉलमध्ये ठेवल्याचं सांगितलं. या घरातून सुंदर असा मुंबईचा व्ह्यू दिसतो. अवाढव्य असा डायनिंग एरिया जिथे जेवणासाठी संपूर्ण नेने कुटुंब एकत्र येतं. संपूर्ण घरात अनेक सुंदर पेंटिंग्स सुद्धा दिसून आल्या, ज्याबद्दल माधुरी भरभरून बोलली. डान्सिंगशी रिलेटेड असलेली एक पेंटिंग माधुरीची सगळ्यात आवडती असल्याचं तिने सांगितलं. याचसोबत फॅमिलीच्या सगळ्या गोड आठवणी सुद्धा तिथे ठेवलेल्या दिसल्या. तर माधुरीच्या दोन्ही मुलांच्या त्यांच्या अशा वैयक्तिक बेडरूम्स आहेत, ज्या त्यांच्याप्रमाणे डिझाईन करण्यात आल्या आहेत. प्रशस्त असं किचन सुद्धा या घरात आहे. तर डॉक्टर नेने आणि माधुरी यांच्या बेडरूमने तर सगळ्यांचंच लक्ष वेधलं, कारण या बेडरूमच्या खिडकीतून छान असा सी व्ह्यू दिसतो. तिथे छोटासा सिटिंग एरिया सुद्धा करण्यात आलाय, जिथे माधुरी बसून पुस्तक वाचते. याचसोबत फॅमिलीसाठी फन रूम सुद्धा करण्यात आली आहे, जिथे गिटार आणि अनेक म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स ठेवले आहेत. या रूममध्ये नेने फॅमिली सगळ्यात उत्तम वेळ घालवतं. तुम्हाला माधुरीचं हे आलिशान घर आवडलं काय आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.